भावा नको मला तुझे दीड हजार, भावा नको मला तुझे दीड हजार, बेकारीनं भाचा भाचा तुझा बेजार, भाचीला कुणी बाजारी करू नये नग्न, भाचीला कुणी बाजारी करू नये नग्न, मोफत औषध दे सुखी होईल आमचं जगणं.
नमस्कार, मी धनश्री देशमुख आणि आपण पाहत आहात Press Marathi. ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी Press Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.
ते काही मला ती कविता वाचून दाखवता आली नाही, किंवा भावना म्हणा, कविता म्हणू नका, भावना म्हणा, ती भावना मी वाचून तुमच्या समोर वाचून दाखवतोय आणि ती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जावी अशी माझी इच्छा आहे. त्या जे आलेली आहे कविता तिचं नाव आहे भावा. एक बहीण म्हणते, भावा म्हणजे राज्याच्या अर्थमंत्र्यांना म्हणा किंवा मुख्यमंत्र्यांना म्हणा, ते म्हणते, भावा नको मला तुझे दीड हजार, भावा नको मला तुझे दीड हजार, बेकारीनं भाचा भाचा तुझा बेजार, भर रस्त्यात तुझ्या भाचेची होते शिकार, पैशा अभावी वाढतोय तुझ्या दाजींचा आजार, भावा द्यायचं तर दे मानाचं वागणं, भावा द्यायचं तर दे मानाचं वागणं, भाच्यासाठी फक्त नोकरीचं मागणं, भाचीला कुणी बाजारी करू नये नग्न, भाचीला कुणी बाजारी करू नये नग्न, मोफत औषध दे सुखी होईल आमचं जगणं. भावा बघ जमतंय का एवढंच मला हवं, भावा बघ जमतंय का एवढंच मला हवं, जमलं तर शिक्षण मोफत दे आम्हाला, बघ जमतंय का एवढंच हवं मला, जमलं तर शिक्षण मोफत दे मला, दादापणाचा लय मान मिळेल तुला, जास्त काही नको दादा एवढंच दे तुझ्या लाडक्या बहिणीला. ही कविता अत्यंत बोलकी आहे. महाराष्ट्रातल्या महिला भगिनींचं मन या कवितेतून आपल्या सर्वांच्या लक्षात आलं असेल आणि म्हणून ही मी सभागृहामध्ये वाचून दाखवणार होतो, ती मला वाचून दाखवता वाचून दाखवता आली नाही आणि म्हणून आपल्या मार्फत ती महाराष्ट्रामध्ये जावी याकरता मी या ठिकाणी उभा आहे. धन्यवाद.
या व्हिडिओबद्दल तुमचे मत, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि अशाच ताज्या बातम्या आणि घडामोडी पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.